जांबबाजार येथे पाळीव जनावरांवर वीज पडल्याने दोन जनावर जागीच ठार. निसर्गाच्या प्रकोपामुळे जांबबाजार येथे मोठे नुकसान. दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी पुसद शहरासह तालुक्यात आलेल्या वादळी वारे व अवकाळी पावसाने जांबबाजार परिसरात मोठे नुकसान केले. कित्येक घरावरची पत्रे उडून गेली, भिंती पडल्या, जीवनावश्यक गोष्टीचे नुकसान झाले, ज्यामुळे ते परिवार उघड्यावर आले आहे. तसेच काल दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अंदाजे साडेचार वाजताच्या सुमारास पुसद शहरासह तालुक्यात सुटलेल्या सुसाट वाऱ्यायुक्त पावसामध्ये जांबबाजार येथील गावालगतच असलेल्या तन्वीर पटेल यांच्या मालकीच्या दोन पाळीव जनावरांवर वीज कोसळल्याने ते जागीच ठार झाले. महत्वाचे म्हणजे तन्वीर पटेल आणि त्यांचे सहकारी गोठ्यात पाणी शिरत असल्यामुळे त्यांनी बाजूला आसरा घेतला आणि त्यांच्या डोळ्यासमोरच गुरांवर वीज पडून ते ठार झाले. जांबबाजार परिसरात झालेल्या नुकसानीची भरपाई शासनामार्फत लवकरच सर्वे करून देण्यात यावी अशी मागणी नुकसानग्रस्त कुटुंबियांनी केली आहे.
हम्म, हाँ. आंबे रखे हैं बाहेर आहे. हाँ. नहीं हम्म, हम्म, हम्म,
नहीं, सब कुछ लेना पड़ता.
क्या करेंगे? डॉक्टर साहब आएंगे. ऐसे आपका लोग बोले उनकी फोटो डाल दिए, बोले तो भी उनका बंद है.
सब लेना पड़ता हो. सब दिखने को भी होना ना.